आज होता श्लोकच्या शाळेमध्ये पालखी सोहळा, तर त्यांनी सांगितलं होतं की विठ्ठल बनवण्यासाठी त्याला. मग त्यांनी भाग घेतला होता. आधी सांगितलं होतं की ज्यांना काय काय बनवायचं त्यांनी सांगा ग्रुपवरती. मग त्याला विठ्ठल बनवायचा होता, तर मग मी रेडीमेड म्हणजे जे रेंटनी भेटतं ना तिथून मी त्याला आणलं होतं ड्रेपरी. त्याच्यानंतर आणलं, त्याच्यानंतर बाकीचं साहित्य होतं माझ्याकडं, मी फक्त ड्रेपरी आणली आणि त्याच्यामुळे मग चालू केला त्याचा मेकअप करायला. म्हणजे साधं सिंपल सोप्या पद्धतीने आपल्या घरी म्हणजे करू शकतो आपण, काही नाही, थोडंसं क्रीम पावडर जे काही असेल तुमच्याकडे फाउंडेशन वगैरे लावू शकता. नंतर मग हातानेच आपलं व्यवस्थित हे करून त्याला करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मग त्याला मी घातली त्याची आणलेली जी पण होती ड्रेपरी ती घातली. तो म्हणत होता उशीर झाला मम्मी, उशीर झाला. मी म्हटलं नाही झालं, म्हटलं तू शांत कर. त्याला मग मध्येच भूक लागली, मग म्हटलं पोहे करायला, मग पोहे करून दिले, खाल्लं त्यांनी. त्याच्यानंतर मग त्याला ड्रेस वगैरे घातला, घातल्यानंतर मग रेडी झालं, सगळं झालं, आवरलं. मग त्याच्यानंतर दोन अस्थिगंध होते त्याच्यामध्ये, मग जे येलो कलरचा होता मी ते घ्यायला पाहिजे होता, मग ते घेतला. नंतर तो म्हणला अले हे नाही मम्मी ते वालं येलोवालं, मग परत ते घेतलं. कसं घाई गडबडीमध्ये होतं ना सकाळ सकाळी. त्याच्यानंतर मग ते घेतलं, त्याला ते लावलं गंध वगैरे सगळं व्यवस्थित, त्याला सगळं त्याचं करून घेतलं. त्याच्यानंतर फटाफट आवरून मग परत उशीर होत होता. तो म्हणला उशीर होते होते मम्मी होते. म्हणलं नाही होत बाळा, मी लवकर आवरून देते तुला. आवरलं सगळं, त्याचा गंधबिंद लावला. मग परत नंतर मग गालाला लावायचं होतं, ह्या साईडला दोन्ही साईडला लावलं, म्हणजे हातानेच लावलं मी, काही हे केलं नाही काय नाही, हाताने लावून. त्याच्यानंतर आतमध्ये जो बुक्का असतो तेवाला टिक्का दिला, साईडला पण लावलं, डोळ्याच्या इथे तर दोन्ही साईडला लावलं. म्हणजे कसं आहे, आपण जेवढं हे करता येईल म्हणजे सोपं पद्धतीने आणि काही अवघड नाही आहे. जर आपण करायचं म्हणलं ना आरामात करू शकतो, एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. मग दोन्ही साईडला त्याला म्हणजे ह्या साईडला साईडला लावून त्याला हे केलं. मग त्याच्यानंतर झालं लावून, मग सगळं ज्वेलरी, मग आता ज्वेलरी घालायचं होतं, थोडंसं वाकडं झालं होतं तिथं. मग परत मी त्याला काय केलं, परत थोडंसं त्या काडीने मग त्याला व्यवस्थित करून घेतलं. त्याला आतमध्ये थोडं निघालं होतं, थोडं नाकावर लागलं, परत नाक वगैरे पुसून घेतलं त्याचं व्यवस्थित. मग परत थोडंसं खाली असं हे करून घेतलं. मग त्याच्या बाजू पण ते घालायला गेले, पण त्याचा दोरा निघाला. परत दुसरा चेंज केला, दुसरा घेतला. त्याला सगळं मग ज्वेलरी वगैरे जे पण तुमच्याकडं असेल घरामध्ये तुम्ही घालू शकता, असं काही नाही आहे. ते घातलं. त्याच्यानंतर मग त्याला सगळं जे जे जास्ती, तो म्हणला मम्मी जास्ती नको घालू ना, 2-3च घाल. म्हणलं ठीक आहे. मग वरचा एक हार घातला, 2-3 घातलं. मग बाजूबंद त्याला बांधले, दोन्ही साईडला 2 बाजूबंद आणि हातामध्ये समोर ते मोत्यांचेच होते ते पण, ते बांधलं. मग कमरपट्टा बांधला, एक तो होता साधा. मग त्याच्यावरती मी काय केलं, तो एकदम सिंपल दिसत होता. मग परत मोत्याचा एक होता, मग ते पण त्याला म्हणलं हे पण बांधू आपण, म्हणजे छान दिसेल तुला. मग ते पण बांधला मी, मस्त दिसायला लागला व्यवस्थित. मग त्याच्यानंतर उबरणं घेतलं, ते व्यवस्थित त्याला पिना लावल्या. त्याला सांगितलं की शाळेत गेल्यानंतर स्कूलमध्ये तू हातावरती असं घे म्हणून. तो बोलला ठीक आहे मम्मी मी घेतो. व्यवस्थित त्याला दोन्ही साईडला बरोबर करून सांगितलं की असं घ्यायचं म्हणून. मग नंतर फायनली थोडीशी लिपस्टिक म्हणतो, अले मम्मी लडकी जैसा लागते. <laughs> तो असं बोलतो. म्हटलं काही नाही होत, म्हटलं थोडंसंच लावते, म्हटलं लाईटली लावलं, कानातले घातले. मग फायनल आली हार घालायची बारी. मग टोपी घातल्यामुळं त्याला हार जात नव्हता.
टोपी काढू, तू हात खाली यार.
मग टोपी काढू का म्हणत होता. म्हटलं असू दे, म्हटलं मी घालते. मग परत शेवटी घातलं. फायनली त्याचा मेकअप डन झाला. तर तुम्हाला कसा वाटला माझा विठ्ठल कमेंट करून नक्की सांगा. साधं सिंपल आहे, काहीच अवघड नाही आहे. तुम्ही असं घरी करू शकता त्याचा मेकअप एकदम.